नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मुंबईपुरता झंझावात चालू होता आणि तो झंझावात जेव्हा पूर्ण महाराष्ट्रात आला आणि त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातलं फाउंडर मेंबर म्हणून जे परिचित आहेत, जे 3 वेळ खासदार आलेले आहेत, राहिलेले आहेत, असे अनंतराव गुढे. नमस्कार काका.
नमस्कार.
अशा फाउंडर मेंबरची जी सध्या सेनेची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची केविलवाणी परिस्थिती झाली आणि ज्याप्रमाणे जे फाउंडर मेंबर आहेत की जे आमदार राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत, ज्यांनी मेळघाट सारख्या दुर्गम भागात शिवसेना ही राजदूत गाड्यावर प्रसारित केली आणि त्याचे फळं चाखल्यानंतर जेव्हा त्यांना वाळीत टाकण्यात येते, एक प्रकारचं हे त्यांना वाळीत टाकण्याचं आहे, कारण आज अनंतराव गुढे 3 वेळेचे खासदार यांना सुद्धा अमरावती जिल्ह्यात ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात मान नसल्यानंतर सुद्धा त्यांनी भगोलगिरी न करता अजूनही पक्षात कायम आहे. त्याकरताच आजची मुलाखत आहे. काका, ही जी परिस्थिती निर्माण झाली म्हणजे एकाच्या 2 शिवसेना झाल्यानंतर, त्यानंतरही तुम्हाला कधी असं वाटलं नाही का की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची म्हणता येणार नाही, संघटनेची एवढी गंभीर परिस्थिती झाल्यानंतरही तुम्ही कायम आहात, याचं मर्म काय?
ते कसं आहे का, मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणा पाळला आहे. मी 15 वर्ष खासदार असताना मला तेव्हाही अनेक आमिष आले. म्हणजे पार्लमेंटमध्ये न्यूक्लिअर डील सुरू होतं आणि फक्त मतदान करायचं नाही एवढ्यासाठी पैसे मिळत होते. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. फक्त मतदानाला उपस्थित राहू नका तेवढ्यासाठी कोट्यावधी मिळत होते. मी सांगितलं, मी पक्षाशी बेमानी करणार नाही, मी मतदानाला उपस्थित राहील आणि मी मतदान केलं. त्यामुळे मला असं वाटते की माझ्यासारख्या गरीब साधारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला शिवसेनेनं 3 वेळा खासदारकी बहाल केली. आजकाल खासदारकीची उमेदवारी मिळताना काय पापड बेला लागते हे जे राजकारणात आहे आणि तुम्ही जे पत्रकार आहेत तुम्हाला माहीत आहे. आणि 15 वर्ष त्यांनी मला खासदारकी दिली, सगळी मदत केली, त्याच्यात मी निवडून आलो, माझं काम या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे. आणि मग आता आपण ते अडचणीत आहे. उद्धव ठाकरे, ते राज ठाकरे साहेब ठाकरे, त्यांचे फुटून गेले, गरज नव्हती, पण हे सत्तेचे लालची होते, फुटून गेले. आणि अशा वेळेस आपणही सोडून जायचं
तर बाकीचे सोडून दिले ना ज्यांना
नाही, नाही, अशा वेळेस आपणही सोडून जाऊ, आपण जायचं नाही. कारण कसं आहे, ज्या लोकांना जेव्हा माणसाला डुबताना मदत लागते तेव्हा आपण त्याला हात द्यायचा असतो.
डुबताना त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला अजून डुबायचं नसते. ही माणुसकी नाही आहे, ही माणुसकी नाही आहे, हे सत्य नाही आहे. जेव्हा तो डुबायला लागते तेव्हा हात देऊन त्याला वाचवण्याचं काम जो करतो तो खरा शूर आहे, तो खरा माणुसकीचा माणूस आहे. सत्य मला इकडले सत्याने खूप ऑफर आल्या. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे माझे शिवसेनेत असताना अतिशय चांगले संबंध होते सगळ्यांचेच, म्हणजे प्रतापराव जाधव असो, आमचे संजयजी राठोड असो, त्यानंतर उदय सावंतजी असो, सर्वांचे माझे अतिशय चांगले संबंध होते. दादा भुसेंची चांगले संबंध होते. त्यांच्याकडून प्रचंड वेळ आमंत्रण आली, पण मी म्हटलं बा आता मी काही येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट होती का त्या ठिकाणी अडसूळ होते, आनंदराव अडसूळ. ज्या माणसानं अमरावतीमध्ये येऊन शिवसेनेला बर्बाद केलं, शिवसेनेला सत्यानाश केला, तुम्हाला माहित आहे.
सत्यानाश केला.
ज्या माणसानं शिवसेनेचा सत्यानाश केला, एवढा मोठा बांधलेला आम्ही पक्ष, 10 वर्ष त्यांनी सत्यानाश केला. तिसऱ्या वेळेस मी त्याच्या विरोधात झालो. मग पाहायला काय होती, पक्षाचा जरी उमेदवार असला तरी, कारण पक्ष वाचवायचा होता. आणि तो जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा कुठे जायचा प्रश्नच येत नव्हता त्यांच्याकडे.
नाही, एक वेळची परिस्थिती अशी झाली की जेव्हा जेव्हा संजय बंड यांची एक सभा भरलेली होती त्यांच्या म्हणजे बहुतेक श्रद्धांजली देण्यासाठी, आणि त्यावेळेस तुमच्या सकट मोठ्या मोठ्या लोकांनी तिथं आश्वासन दिलेले होते की संजय बंड सारखा लोकनेत्याचा आपण काहीतरी करू.
हा
पण आज सर्व सत्ता केंद्रित अडसूळकडे असल्यानंतर सुद्धा बोलल्याप्रमाणे ते संजय बंडच्या पत्नी सध्या सोबत त्यांच्या असल्यावर सुद्धा काही करत नाहीत.
कसं आहे की जेव्हा संजय बंडची श्रद्धांजली झाली, संजय बंडचं आमचं राजकीय मतभेद होते, स्पष्टपणे सांगतो मी, पण तरी संजय बंड आमचा मित्र होता. तोही त्याच ताकदीनं पक्ष बांधत होता, मी त्याच ताकदीनं पक्ष बांधत होतो. आमचं भांडण हे पक्ष बांधणीचं होतं. कोण किती जास्त शाखा उघडते, कोण किती जास्त माणसं निवडून आणते, कोण किती सभापती आणतात, कोण किती जिल्हा परिषद मेंबर आणतात, यांचं आमचं भांडण होतं. परंतु तो गेल्यानंतर संजय बंडनं खरोखर पक्षासाठी प्रचंड मेहनत घेतली. आणि मला असं वाटत होतं का संजय बंडच्या घरचा बडनेरा विधानसभा मतदारसंघात त्यावेळेस मी देखील उमेदवार होऊ शकलो असतो. खुला मतदारसंघ होता, मी देखील उमेदवार होऊ शकलो असतो, परंतु मी म्हटलं नाही, प्रीतीताईला आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि त्या सभेमध्ये मी जाहीरपणे जाहीरपणे प्रीतीताईचं समर्थन केलं, प्रीतीताईच्या उमेदवारीसाठी झटलो, उमेदवारी आणली. परंतु शिवसेनेमध्ये ज्या ज्या त्यांचं नाव घेऊन मी ज्या पद्धतीनं पुढं आणलो त्यांना निवडणुकीमध्ये त्यांनी माझं सहकार्य घेतलं नाही. ते जर घेतलं असतं तर त्या पराभूत झाल्या नसतं. प्रीती बंडला अडसुळांनी विधान परिषद द्यायला पाहिजे, अडसुळांनी प्रीती बंडला निवडून आणायला पाहिजे.
काका, त्याच्या पोराचीच तर लाईन लागून राहिली होती, प्रीतीपणसाठी विधान परिषद कशी काय देते?
कसं आहे गणेशराव, अडसूळ काही या जिल्ह्यातला नेता आहे का? तो पाहुणा या जिल्ह्यात, हातातला जिल्हा आहे का? त्याचा कोण आहे इथं? त्याचा कोण नातेवाईक आहे का? त्याचं इथं काही कार्य आहे का? त्याचं इथं काही आहे? काही नाही आहे. तो आपला माझी जागा माझी जागा म्हणून करत असते. आता एखादा उभं राहून पहा, असं आहे राजकारणाच्या समीकरणामध्ये एखाद्या मतं मिळून जाते. हे तर दर्यापूरकरांनी तुम्ही 10-25 हजार मतं दिले, मग 5,000 मताच्या लायकीचा नव्हता, पण दिले दर्यापूरवाल्यांनी. त्यांना आता असं वाटते की आपण उभं राहिलो, काही राजकीय समीकरण जमले तर आपल्याला मतं आपल्याला मिळून जातील.
प्रकाश पाटील कसे माणूस आहे हे तुम्हाला माहिती आहे.
मतं
तुम्हाला असं वाटतं की प्रकाश पाटील दर्यापुरात अडसुळांना पाय ठेवू देतील म्हणून?
कोणीच नाही ठेवू देत, अडसुळांना कोणीच नको आहे. परंतु काही लोकांना असा माणूस पाहिजे आहे, लक्षात ठेवा. जे माणसं राजकारणात मुरलेले आहे त्यांना डोक्याला ताप नसणारा, इथं लुडबुड न करणारा एखादा म्हातारा 80 वर्षाच्या वयाचा जो दिल्लीत गेला का झोपून राहील, असा माणूस पाहिजे आहे काही राजकारणी लोकांना.
नाही नाही, सुनील डिके यांची तिकीट काढून गोपाल अरबट यांना तिकीट दिली. म्हणजे अडसूळची नीती अशी आहे की खराटे लोकांच्या छाताळावर बसवला, आज खराटेच जवळ नाही. म्हणजे अशी नवीन नवीन लोकांना चान्स देऊन तुमच्यासारख्या मुरुब्बी म्हणजे मग आता जाणकारमध्ये तुम्ही आहात.
नाही, मी आता शिंदे गटात नाही ना, त्याच्यामुळे अडसूळचा माझा संबंधच नाही.
नाही नाही, सध्याही म्हटलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात एक तुम्ही म्हणा सुधीर सूर्यवंशी झाला. सुधीर सूर्यवंशी एकदम उपनेते पद आणि संपर्क प्रमुख त्यांना दिलं आणि आज तुम्ही दोघं फाउंडर मेंबर साईडलाईन झाले. नवीन पोराच्या हातात हा सर्व अमरावती जिल्हा दिल्यानंतर
कोण नवीन पोरगा?
आता नवीन पोरं आहेत ना जे सध्या सामोरून आले,
नाही नाही, आता असा आहे, पराग गुडदे ही चांगला जिल्हा प्रमुख आहे, अतिशय चांगला जिल्हा प्रमुख आहे, काम करतो. फक्त त्यांनी पक्ष बांधणीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, ते त्याचं लक्ष कमी पडते. वय आहे, हळूहळू त्यालाही चांगलं मार्गदर्शन जर झालं तोही त्या कामामध्ये.
मग अशा वेळेस ते तुमचं सहकार्य घेत नाहीत का?
हा, हे बरोबर आहे. पक्षांनी घ्यायला पाहिजे का बा इथं जर आपल्याला विदर्भामध्ये पक्ष, कारण माझ्याकडे मध्य प्रदेश होता, मी त्यांना मध्य प्रदेशमध्ये काम करून दाखवलं. माझ्याकडे वर्धा जिल्हा होता, मी त्यांना वर्धा जिल्ह्यामध्ये काम करून दाखवलं. आता मला कधी कधी असं वाटायला लागलं की आमच्या पक्ष नेतृत्वाला काम करणारे लोकच नको आहे.
जे जिल्ह्यात काम करू शकते, ज्याचं क्रेडिट जिल्ह्यात आहे, ज्यांच्याजवळ माणसाचं पाठबळ आहे, माणसाचं मोहोळ आहे, असे माणसंच नको आहे काय, अशा प्रकारची शंका येते.
आज
कारण आमचा सल्ला आम्हाला आता जे नेते वगैरे झाले आहे, नाही चुप बसा, तुम्हाला नाही समजत. अरे अरे या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाची नसनस माहीत आहे. आजही माझे सगळ्याशी म्हणजे उद्या आता महात्मा फुले बँकेचं लोकार्पण आहे, मुख्यमंत्री येऊन आले तरी मला आमंत्रण आहे. जिजाऊ बँकेचा कार्यक्रम असला तरी मी व्यासपीठावर असतो. आलं लक्षात? बाकी कोणतीही कार्यक्रम अमरावतीतल्या कोणतीही गाडगेबाबा जयंती असली तरी मला आमंत्रण असते. सुतार समाजाचा कार्यक्रम असला तर मला आमंत्रण असते. म्हणजे काही जरी कार्यक्रम असले तरी अनंत गुढे प्रत्येकाच्या व्यासपीठावर राहते. इतकी जनसामान्यामध्ये माझी चांगली ओळख आहे.
मग अनंत गुढे फक्त हे व्यासपीठा पुरतेच वापरल्या जातात का, की अनंत गुढेत अजूनही तेच रग आहे की जे त्यांनी शिवसेना मेळघाटपर्यंत पोहोचवली ते अजूनही ते अमरावती जिल्ह्यात प्रत्येक घराला नाव, घरातील माणसाला नाव घेऊन हाका मारू शकतात.
हे पक्षाने ओळखायला पाहिजे.
आणि सुधीर सूर्यवंशी म्हणा का त्यानंतर अनंतराव गुढे म्हणा, असं एक गाव असं सोडून द्या, घर नाही का जिथं अनंतराव गुढे यांना ओळखल्या जात नसेल. मग अनंतराव गुढे सारख्या माणसाला फक्त पक्षावर, कार्यक्रमावर खुर्ची देऊनच त्यांना थांबवलं जातं काय? का तुमच्यात ती रग राहिली नाही, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
नाही, आमच्या ताजी रगा आता तर आम्ही अजून आताही मी रोज जिल्हा परिषदेच्या बैठकी घेतो आहे. तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असतील, मी आताही जिल्हा परिषदच्या बैठकी घेतो आहे. आता मी नांदगावपेठला घेतली, आता मी शिराळ्यामध्ये घेतली, डबलगावाला घेतली. आणि मी तर जाहीरपणे सांगितलं की वयाच्या 30व्या वर्षी जसं मी काम करत होतो पक्षबांधणीचं, आज 70व्या वर्षी देखील माझ्यात तेवढी क्षमता आणि ताकद आहे का मी पक्षबांधणी करू शकतो म्हणून. माझ्या आवाजात दम आहे. लोक मला ओळखतात, मी लोकांना ओळखतो. याचा फायदा पक्षाने करून घ्यायला पाहिजे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सध्या तुमच्या अनुभवाचा फायदा हा पक्ष करून घेत नाही, त्यामुळेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची ही अवस्था झाली.
आता कसं आहे, अमरावतीत तर करून घ्यायला पाहिजे, अमरावतीत तर करून घेत नाही हे बरोबर आहे. आता नांदगाव खंडेश्वर सारखं गाव लहानसं, नगराध्यक्ष तिथले आमचे सगळे जुने कार्यकर्ते म्हणणे भाऊ तुम्ही लक्ष द्या, आणि मी लक्ष दिलं तर नगराध्यक्ष निवडून आला. म्हणजे आजही आम्ही त्याच कॅपॅसिटीनं त्याच क्षमतेनं काम करायला लागलो तर तिथं यश मिळायला लागते. या यशाकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि ते कार्यकर्त्याकडेही देण्याची गरज आहे. लक्षात, ते जर दिल्या गेली नाही तर जी परिस्थिती सुरू आहे त्याच्याही पेक्षा वाईट परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, दर्यापूरमध्ये जी सध्याची बालेकिल्ला होता, पण आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी स्थिती झाली, यावर कधी तुम्ही मंथन किंवा चिंतन करण्याचे प्रयत्न केले नाहीत का?
केले ना. आता असं आहे, दर्यापूरची निवडणूक झाली, त्या ठिकाणी उमेदवार उभ्या केले, महिला. मला जर सांगितलं असतं तर मी दर्यापुरात किमान 7-8 वेळा चकरा मारल्या असत्या. दर्यापुरातल्या मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन, वाडा वाडामध्ये जाऊन लहान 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 सभा घेतल्या असत्या. या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार काय आवश्यक आहे हे लोकांना सांगितलं असतं. पण मला कोणी सांगितलंच नाही का तुम्हाला दर्यापूरला जावं लागतं म्हणून. दर्यापूरचा कोणी कार्यकर्ता आला नाही का तुम्ही आमच्या दर्यापूरला या म्हणून. मग मी काय करू? मला शेंदुरा घाटमध्ये मनोज कडून बोलावलं. आज शेंदुरा घाटचा माझा काही संबंध नाही, एवढं लांब आहे, पण मी गेलो, त्यांनी बोलावलं म्हणे.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये तुम्हाला समजा जर दर्यापूर तालुक्यात बोलावलं, कारण नेते तुम्हाला बोलावणार नाहीत, तुम्ही सिनियरिटी असल्यामुळे तुम्हाला तो मानधन द्यावा लागता. तुम्ही जेव्हा स्टेजवर येता तेव्हा त्यांचा तो मानधन तिथं त्यांचा कमी होतो, त्यांना कमीपणा वाटते, अशामुळे तुम्ही डावलल्या जाता. पण सर्वसामान्य शिवसैनिकांनी समजा जर तुम्हाला निरोप पाठवला तर तुम्ही येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये प्रचाराला याल का?
नाही, असं आहे, बिलकुल येईन मी, पण परंतु तिथला जो पदाधिकारी आहे, तालुका प्रमुख, तालुका संघटक, जो कोणी असेल, उपजिल्हा प्रमुख, त्यांनी तर किमान बोलवायलाच पाहिजे. कारण मी सामान्य शिवसैनिक नेमका तो कोण आहे, तो सध्या कुठं, कारण पक्षात इतकी फुटाफूट झाली आहे, कोण कार्यकर्ता कुठे आहे पताच लागत नाही. त्याच्यामुळे जर कार्यकर्त्याच्या म्हणण्यानं तर मी येईनच, पण त्याचबरोबर मी त्याला सांगेन का तुम्ही उपजिल्हा प्रमुखाला सांगा, तुम्ही तालुका प्रमुखाला सांगा, त्याचं निमंत्रण, त्याचा फोन येऊ द्या. मला काही पत्र देण्याची गरज नाही, माझ्या घरी येऊन निमंत्रण देण्याची गरज नाही. त्याचा फोन जरी आला तरी मी त्या कार्यक्रमाला त्याच्या निवडणुकीसाठी 100% जाईल. जिल्हा परिषद, महापालिका या कार्यकर्त्याच्या निवडणुकीला गेलंच पाहिजे, कार्यकर्त्याला मोठं केलंच पाहिजे, या मताचा मी आहे. आणि मी खासदार असताना सर्वात जास्त जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले, त्याच्यानंतर आले नाही. सर्वात जास्त महानगरपालिका निवडून आणले, त्याच्यानंतर आल्या नाही. सर्वात जास्त सभापती या जिल्ह्यात, 6 सभापती या जिल्ह्यामध्ये होते, आलं लक्षात, तर आम्ही निवडून आणले, त्याच्यानंतर आले नाही. त्याच्यामुळे आजही आमच्यात ती क्षमता आहे. आणि जर कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी मला जर जाता आलं तर त्याच्यासारखं भाग्य माझ्यासाठी काही नाही आहे. मी पूर्ण वेळ शिवसेनेच्या कामासाठी मोकळा आहे.
हे होते तीन वेळचे खासदार अनंतराव गुढे. त्यांच्या बोलण्यातून शिवसेनेची रग याही वयात कायम आहे, पण एक त्यांच्या मनात सुद्धा खंत आहे की जुन्या शिवसैनिकांना ज्याप्रमाणे डावलले जाते, पण तीन तीन वेळचे खासदार असलेले अनंतराव गुढे यांच्या अनुभवाचा फायदा शिवसेना अमरावती जिल्ह्यात सुद्धा घेत नाहीत, त्यांना साईड ऑन केले जाते. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अमरावती जिल्ह्यात ही गती झाली, वाताहत सुद्धा या जिल्ह्यात झाली असं म्हणण्यास काही हरकत नाही.
वाता
मित्र हो, जे माझ्यासारखे जुने एक शिवसैनिक आहेत त्यांना सुद्धा खंत आहे की या परिस्थितीवर अनंतराव गुढे, त्यानंतर त्यांच्या सोबतचे जे सिनियर लोक होते, फाउंडर मेंबर होते, त्यांचा उपयोग या जिल्ह्यात अडसुळांनी त्यांना साईड ऑन केलं, त्यांनी घेतला नाही, पण कमीत कमी सध्या असलेल्या नेत्यांनी अशा खमक्या नेतृत्वाची अनुभवाचा फायदा नक्कीच या जिल्ह्यात जर केला तर जिल्हा पूर्ववत भगवामय म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा होऊ शकतो. हीच खंत प्रत्येक कट्टर शिवसैनिकाला आणि तोच शिवसैनिक इथं कायम आहे,
काय थोडी राख आली आहे, ती राख प्रत्यक्ष जाऊन सारवा लागते. कार्यकर्ता पुन्हा उभा होतो. आता जगदीश मोरे तुमच्या इथला कार्यकर्ता अजूनही आहे.
अजूनही तसेच आहे.
आता तुमचं बाळासाहेब हिंगणीकर काँग्रेसमध्ये गेले होते, अजूनही ते म्हणतात तुम्ही असं तुम्ही शिवसेनेत येतो, म्हणजे अजूनही आहे.
एक ब्रेकिंग न्यूज आहे, बाळासाहेबजी हिंगणीकर यांना जर बोलत असतील की तुम्ही अनंतराव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये जर येत असाल तर मी नक्कीच शिवसेनेत येईल. होऊ शकते येणाऱ्या नगर परिषदमध्ये बाळासाहेब हे काँग्रेसमधून थोडेसे बाजूले सुधाकर पाटील भारसाकळे यांनी फेकले का काय झालं का स्वतःहून निघाले, त्यामुळेच बाळासाहेब हिंगणीकर पूर्व शिवसेनेत येतील का?
काम करणारा माणूस आहे शरद वानखडे, शरद पाटील वानखडे काम करणारा माणूस आहे, पण यांना विचारत नाही ना तुम्ही. असे अनेक लोक आहे. जगदीश मोरे चांगला कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता आहे, असे अनेक लोक आहे. या लोकांना समोर घ्यायला पाहिजे ना. हेच लोक काम करू शकतात असं आहे आणि पुढे आणू शकतात. तर त्यांना
तुम्हाला वाटत नाही का की अजूनही दर्यापुरात
पोटेन्शियल आहे.
पोटेन्शियल तर आहेच, पण शिवसैनिक हा बाल्या बाळासारखा अजूनही कायम आहे, काहीही भेटलं नाही तरी,
हा अजूनही बाळा बाळासकर अजूनही वास्तविक नगरसेवकांना त्यांना उभं राहायला पाहिजे होतं, निवडून यायला पाहिजे होतं. अजून इतके वर्ष काम करते बिचारा, एकदम जात नाही.
पण तो बाळासाहेब ठाकरे शिवसेना सोडून जात नाही.
हेच तर आहे महत्वाचं. कारण हे कोणाच्या भुकेले नाही आहे. कुठं पैसे भेटते का, याचे भेटते का, त्याचे भेटते का. आम्ही भुकेले नव्ह आहे, आम्ही पक्षाचे भुकेले आहे, आम्ही भगव्या झेंड्याचे भुकेले आहे. आम्ही शिवसेनेत आलो कसं, भगव्याला पाहून आलो. छत्रपती शिवाजी महाराज नावाला आजही माझ्या घरी छत्रपती शिवाजी महाराजांचाच फोटो आहे, आलं लक्षात. तर त्याच्यामुळे आम्ही त्या दृष्टीनं काम करतो. आम्हाला ते लालूच नाही आहे कशाची.
तुम्ही हे जे नवीन शिवसेनेतले नवीन मुलं जे आलेले आहेत आणि अनुभव नसताना जे आमच्यासारख्या सिनियर माणसाच्या समोर सुद्धा उल्लू उल्लू करतात, यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
खासदार नाही, आता नवीन कार्यकर्ते आहे, त्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे. लहान मोठा कार्यकर्ता कोणी आपला दुश्मन नाही, कोणी आपला दोस्त नाही. राजकारणात दुश्मन असतात, दोस्त असतात, पण आपण सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची जर नीती ठेवली तर त्या नीतीतून चांगलं उगवू शकते. तो प्रयत्न नवीन कार्यकर्त्यांनी करायला. प्रमुख असेल तर त्यांना संपूर्ण तालुका फिरला पाहिजे.
शाखा उघडल्या पाहिजे. उपजिल्हा प्रमुख असेल तर 2 तालुके म्हणजे पुरा मतदारसंघ हा पिंजून काढला पाहिजे. कोणत्या वेळेस काय स्थिती येईल आणि कोणत्या वेळेस तुम्हाला संधी मिळेल सांगता येत नाही. मला थोडी वाटत होतं मी खासदार होईल म्हणून, पण मी काम करत होतो. एक दिवस अचानक संधी आली. संजय भट सर्वसाधारण कार्यकर्ता होता, एक दिवस अचानक संधी आली. तर त्यामुळे संधी येते आणि मग त्या संधीचं सोनं होतं.
तुम्हाला कधी कधी वाटत नाही का की शिंदे सेनेत गेलेल्या लोकांचा थोडासा उहापोहा किंवा शिंदे सेने महाराष्ट्रात चालू आहे, अशा वेळेस आपण शिंदे सेनेत गेलो नाही म्हणून तुम्हाला दुःख होत नाही
अजिबात नाही, जाती नाही मी,
का? ते विचारत नाही.
बिलकुल नाही, जातच नाही, काही गरज नाही. काय गरज आहे शिंदे सेने जाण्याची? अरे ठाकरे आहे ना, महाराष्ट्राचं नेतृत्व ठाकरेकडे आहे. बाळासाहेब ठाकरेंना आम्हाला लहान याच्यावर मोठं केलं राजकीय जीवनामध्ये. आलं लक्षात? उद्धव ठाकरे ही आमच्यासोबत असतात. ठाकरे आहे ना, हे बघ, परिवर्तन जगाचा नियम आहे. आलं का लक्षात? 400 खासदार होते काँग्रेसचे, 400 खासदार पलटलं. कोणी असं समजू नये आपण पट्टा घेऊन आलो आहे म्हणून. आजही केंद्रामध्ये असो का राज्यामध्ये असो, दुसऱ्याचे घेऊन उभे आहे तुम्ही, स्वतःचं पाठबळ नाही आहे. दुसऱ्याचं जे नको आहे ते त्या कुबड्या कुबड्या घेऊन तुम्ही म्हणता का हा आम्ही कुबड्याशिवाय तुम्ही उभे नाही राहू शकत, लक्षात ठेवा. पण आजही ठाकरे फॅमिली घरात एकत्र झाली, दोन भाऊ एकत्र झाले तर यांच्या पोटात किती पोटसू उडलं, आम्ही मराठी, आम्ही मराठी. अरे शिवसेनेचं मराठी पण हे असं नाही. ज्या दिवशी शिवसेनेचा स्थापना झाली तीच मुळात मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाली. ती स्थापनाच मुळात मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाली. आणि मराठी मराठीसाठी मार्मिक निघत होतो आणि मार्मिकमध्ये सांगितलं जात होतं का तुम्ही शंड आहे, बस चुप बसा. हे जे आहे ना भारतीय जनता पक्षापासून यांनी सगळे आणले, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान हे यांनी आणले आणि मराठी माणसाला हाकलण्याचं काम यांनी खऱ्या अर्थाने केलं. शिवसेनेनं तर जन्मच हा मराठी माणसासाठी आहे. त्यामुळे आज मराठी माणूस उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो की आदित्य असो का अमित असो, यांच्यासाठी मराठी हा विषय नवीन नाही. मराठीच्याच विषयात ते त्यांचा जन्म झाला आहे आणि मराठी यातातच ते वाढलेले आहे, मोठे झालेले आहे.
आता शेवटला प्रश्न, मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धवराव ठाकरे हे 17 ते 18 वर्षानंतर एकत्र झाले, याचा परिणाम काय होईल?
याचा परिणाम महाराष्ट्रात होईल. महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे. भाषिक प्रांत रचना जेव्हा 1960 मध्ये झाली तेव्हा मराठी माणसाचा महाराष्ट्र मिळाला.
आणि या मराठी माणसाचा महाराष्ट्र जर मराठी माणूस टिकून जर ठेवायचा असेल तर उद्धव राज ठाकरे हे एकत्र होण्याचा फायदा निश्चितपणे महाराष्ट्रात होणार आहे. आणि त्याच्याच पाठीमागं मराठी माणसानं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे.
हे होते खमके नेतृत्व करणारे अनंतरावजी गुढे. आपण गन्ना का फन्ना या यूट्यूब चॅनलवर मुलाखत दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद गणेशराव, धन्यवाद.